नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण बारा आणि तेरा तारखेचा हवामान अंदाज पाहणार आहोत आणि बारा आणि तेराला बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पाऊस आहे. तरी शेतकरी मित्र, ज्या टायमाला ऊब आहे त्या टायमापर्यंत शेतीतील कामे करून घ्यायची असेल त्यांनी घ्यावा, कारण आपला अंदाज कोणत्या टायमाला पाऊस पडणार आहे आणि कोणत्या टायमाला शेतीतील कामे करण्यायोग्य आपणास काळ आहे हे आपण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्र, अकरा एकच्या टायमाला मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, कराड, सांगली या भागामध्ये एक वाजेपर्यंत पावसाचा अंदाज आहे आणि एक ते तीन वाजेपर्यंत या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस परत पाच वाजेपर्यंत की त्या भागातच पाऊस राहणार आहे आणि पाचच्या टायमाला परत बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, जामखेड, पंढरपूर, कुर्डवाडी, जत या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. पंढरपूर, कुर्डवाडी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच सोलापूर, बार्शी या भागामध्ये देखील पाचच्या टायमाला पाऊस राहणार आहे आणि बीड, केज या भागामध्ये पाच वाजेपर्यंत बारा तारखेला पावसाचा अंदाज नाही. तसेच मराठवाड्यात इतर भागा जिल्ह्यामध्ये देखील पाच वाजेपर्यंत पावसाचा कसल्याच प्रकारे अंदाज नाही. तसेच विदर्भ साईडला पाच वाजेपर्यंत अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, उमर उमरेड, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे, चांगला जोरदार पाऊस राहणार आहे पाच वाजेपर्यंत. तसेच पाचच्या नंतर परत भाग बदलत पाऊस हा पडण्याची शक्यता आहे. परत पाचच्या नंतर सात वाजता सातच्या टायमाला करमाळा, जामखेड, बार्शी, इंदापूर तसेच पंढ पंढरपूर, कुर्डुवाडी, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. जत या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस पाऊस राहणार आहे. केज, बीड बीड केज या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे सातच्या टायमाला. आणि परत शेतकरी मित्र, हाच पाऊस परत नऊच्या टायमाला वातावरण चेंज होत आहे. हा पाऊस नऊ वाजेपर्यंत लातूर या भागापर्यंत पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस दहाच्या टायमाला केज, पिटी, लातूर, सामतपूर, उदगीर, देगलूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला हा पाऊस भंडारा, गोंदिया या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. गोंदिया, भंडारा या भागामध्ये, तसे उमरेड, नागपूर या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे बारा तारखेला. आणि परत शेतकरी मित्र, तेरा तारखेला पहाटे चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे आणि नऊच्या टायमाला चंद्रपूरच्या काही भागामध्ये जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच उमरेड या भागामध्ये देखील, यवतमाळ, वर्धा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच गुवाहाटी, भंडारा, नागपूर, उमरेड, वर्धा या भागामध्ये एक दोन तुफान असा पाऊस दोनच्या टायमाला राहणार आहे. हा विदर्भ साईडचा हवामान अंदाज झाला शेतकरी मित्र. तसेच अमरावती, अकोला, यवतमाळ, करजनी या भागामध्ये देखील तीन वाजे तीनच्या टायमाला पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि इकडं पाहिलं असता मराठवाड्यात तीन वाजेपर्यंत पाऊस हा बिलकुल नाही. तीन वाजेपर्यंत फक्त बीड, केज या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे तीनच्या टायमाला. तसेच हा पाऊस तीनच्या तीन वाजेपर्यंत तेरा तारखेला पंढरपूरचा काही भाग, जत, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, रत्नागिरी, तसेच चिपळूण, सातारा, गोकर्ण, पुणे, खेड, खोपोली, जुन्नर, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा तीन वाजेपर्यंत तेरा तारखेला राहणार आहे. आणि तीनच्या नंतर हा पाऊस बऱ्याच भागात जोरदार राहणार आहे. तीनच्या नंतर जवळजवळ आपण सांगितल्या भागात तर पाऊस राहणारच आहे, परंतु अहिल्यानगर, जामखेड, दौंड, करमाळा, जा तसेच इंदापूर, बारामती, विटा या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार. तसेच अकलूज, फलटण, पिलीवी, तसेच सांगोला, पंढरपूर, कुर्डवाडी, इचेगाव, मोहला, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, वैराग, बार्शी, परांडा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जामखेड, चौसाळा, बीड, केज, कळंब या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. गेवराई, माजलगाव, अंबड, जालना, परतूर, सेलू, पाथरी, तसेच इकडे पाहिलं असता परळी, गंगाखेड, परभणी, पूर्णा, ब वसमत, नांदेड या भागामध्ये देखील पाचच्या टायमाला तेरा तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस त्या भागात राहणार आहे. आणि सातच्या टायमाला हा पाऊस गंगाखेड, अहमदपूर, परळी, बर्दापूर, लातूर, तसेच औसा, धाराशिव, कळंब, केज, बीड, चौसाळा, बार्शी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, वैराग, परांडा, जामखेड, करमाळा, बीड, गेवराई, पैठण, पाथर्डी, अंबड, जालना, संभाजीनगर, गंगापूर, तसेच अहिल्यानगरचा काही भाग, राळेगण सिद्धी, राहुरी, कडाष्टी, कर्जत या भागामध्ये जोरदार पाऊस हा तेरा तारखेला सातच्या टायमाला राहणार आहे. एकदम अति जोरदार पाऊस. हा पाऊस जवळजवळ सात ते आठ, नऊ, दहा मिलीच्या आसपास पाऊस राहणार आहे. हा पाऊस वाहवणी राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ सध्या तरी नऊ वाजेपर्यंत आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस नऊ वाजेपर्यंत तर आहेच, परंतु याच्यात परत आणखीन काही भागामध्ये जास्त वेळ राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस दहा वाजेपर्यंत.
नऊ वाजेपर्यंत त्या भागात राहणार आहे. आणि दहाच्या टायमाला गेवराई, माजलगाव, तसेच अंबड, जालना, परतूर, सेलू, पाथरी, माजलगाव, परळी, गंगाखेड, परभणी, जिंतूर, लोणार, मेहकर, रिसोड या भागामध्ये तुफानाचा पाऊस राहणार आहे. दहा ते अकरा मिलीच्या आसपास हा राहणार आहे दहाच्या टायमाला तेरा तारखेला. तसेच हा बारा वाजेपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता ह्याच भागात एकदम जोरदार. जवळजवळ हा पाऊस दोन ते तीन तास पाऊस राहणार आहे. त्याचा पाऊस परत रात्री देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. पूर्ण महाराष्ट्रात कमी जास्त महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये सर्वसाधारण दोनच्या टायमाला पाऊस राहणार, सर्वसाधारण ते जोरदार. तसेच परंतु हिंगोली, पुसद या भागामध्ये जोरदार पाऊस हा रात्री दोनच्या टायमाला राहणार आहे. ते अकोला, अमरावती, खामगाव, बुलढाणा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे चौदा तारखेला पहाटपर्यंत. तरी शेतकरी मित्र, अशी रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.